नेहरू देशाचे प्रधानमंत्री झाले. जवाहरलाल नेहरूंनी देशाच्या प्रगतीच्या आणि विकासाचं एक मॉडेल लोकांसमोर मांडलं. मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीज, स्टील इंडस्ट्रीज, हॉटेल सरकारने उघडले आणि त्याचबरोबर त्याच काळामध्ये समाजवादी पार्टी पण होती. आपले डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्या नेतृत्वाखाली Madhu Dandavate, Madhu Limaye, George Fernandes, Mrinal Gore, S M Joshi, Nag Gore stalwart नेते होते आणि या सगळ्यांनी समाजवादी अर्थरचनेवर देशाच्या विकासाचं मॉडेल तयार केलं. त्या काळामध्ये कम्युनिस्ट पार्टी पण होती. भुजबळ साहेब ज्यावेळी शिवसेनेत काम करत होते त्यावेळी मुंबईमध्ये कम्युनिस्ट पार्टीचा मोठा बोलबाला होता आणि त्यावेळी श्रीपाद अमृत डांगे होते आणि त्यावेळी मुंबईमध्ये बाळासाहेब ठाकरेंनी जीवनात अनेक मोठी कामं केली, पण कम्युनिस्ट पार्टीला Maharashtra तून संपवण्याचं काम कोणी केलं असेल तर ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी केलं. मुंबईमधून कम्युनिस्ट पार्टी संपली आणि देशातूनही संपली, डावेही संपले, उजवेही संपले आणि त्यांची कम्युनिस्ट विचारधाराही संपली. एक स्वतंत्र पार्टी होती ज्यांनी लिबरल इकॉनॉमीच्या आधारावर साम्राज्यवादी आर्थिक व्यवस्थेचा अमेरिकन दृष्टिकोन समोर ठेवून स्वतंत्र पार्टीची स्थापना केली होती. ती पण पार्टी काळाच्या ओघात संपली. मला चीनच्या कम्युनिस्ट पार्टीच्या अध्यक्षांनी आणि तिथल्या अध्यक्षांनी, मी जेव्हा बीजेपीचा अध्यक्ष होतो तेव्हा आम्हाला चीनमध्ये बीजेपीचं डेलिगेशन घेऊन बोलावलं होतं. त्यावेळी चीनमध्ये बऱ्याच ठिकाणी फिरल्यानंतर मी त्यांना प्रश्न विचारला की लेनिन आणि मार्क्स यांनी जी कम्युनिस्ट विचारधारा मांडली ती तुमच्या कामात कुठेच दिसत नाही, फक्त लाल झेंडा दिसतो. हा एवढा बदल कसा झाला, तुमचे विचार कुठे गेले? तेव्हा त्यांनी मला असं सांगितलं की आमच्या देशाच्या विकासाकरता जे आवश्यक होतं ते आम्ही स्वीकारलं, म्हणजे त्यांनी तो बदल कबूल केला. मधल्या काळामध्ये मी हंगेरीला गेलो होतो. तिथे एक बुडापेस्ट नावाचं शहर आहे, त्या शहरामध्ये एक बगीचा आहे <clears throat> आणि त्या बगीच्याच्या बाजूला एका कोपऱ्यामध्ये लेनिन, मार्क्स, अनेक कम्युनिस्ट विचारधारेच्या मोठ्या नेत्यांचे पुतळे चौका चौकातून उखडले आणि ते सगळे एका कोपऱ्यात टाकलेले आहे. मी विचारलंय का बरं असं झालं, तर त्यांनी सांगितलं की कम्युनिस्ट विचारधारेच्या विरुद्ध एवढा जनआक्रोश उसळला की त्यांनी सगळे पुतळे उखडून फेकून दिले, ते एका कोपऱ्यात ठेवले आहे. म्हणजे कम्युनिस्ट संपले, समाजवादी पार्टी संपली, एक दिल के टुकड़े हुए हजार, कोई यहाँ गिरा कोई वहां गिरा, अशी त्यांची अवस्था झाली. स्वतंत्र पार्टी संपली आणि काँग्रेस पक्षाने जे धोरण आखलं होतं त्या धोरणाचा देखील साठ वर्षाचा अनुभव तुम्ही घेतला.
जवाहरलाल नेहरूंनी गरिबी हटावचा नारा दिला होता, मग इंदिरा गांधी आल्या, त्यांनी गरिबी हटावचा नारा दिला, वीस कलमी पाच कलमी कार्यक्रमाच्या घोषणा केल्या. आणि त्यानंतर इंदिरा गांधींच्या नंतर राजीव गांधी आले, त्यांनी पण त्याच घोषणा केल्या. आणि राजीव गांधीनंतर सोनिया गांधी आणि राहुल गांधी पण तेच सांगतात आहे. बैलजोडी होती, लोकांनी बैलजोडीवर ठप्पे मारले. मग गाय वासरू आला, गाय वासरूवर ठप्पे मारले. मग पंजा आला, पंजावर ठप्पे मारले. आणि काँग्रेसच्या अनेक पार्ट्या झाल्या, चड्डी काँग्रेस, रेड्डी काँग्रेस, अर्स काँग्रेस, समाजवादी काँग्रेस, खूप काँग्रेस वेगवेगळ्या झाल्या. पण शेवटी काँग्रेसची विचारधारा देखील देशासमोरचे प्रश्न सोडवू शकली नाही. जे साठ वर्षामध्ये काँग्रेस करू शकली नाही ते दहा वर्षामध्ये मोदींच्या सरकारने करून दाखवलं, जे तुमच्या समोर आहे. तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये जा, आज एअरपोर्ट शंभर एअरपोर्ट झाले. तुम्ही पोर्टमध्ये जा, मी पोर्टचा मंत्री होतो, केवळ आठशे कोटी रुपयाचं बजेट होतं आणि मी सागरमाला नावाची सोळा लाख कोटी रुपयाची योजना पूर्ण केली. आठशे कोटीचे समजा तुम्ही दहा वर्षात जरी पैसे काढले तर आठ हजार कोटी, पण भारत सागरमाला योजनेतून जवळपास बारा लाख कोटी रुपयाची कामं पूर्ण झाली आणि बाकीची कामं सुरू आहे. रस्त्यामध्ये भारतमाला योजना सुरू झाली, पस्तीस लाख रुपयाचे रोड, पस्तीस लाख कोटी रुपयाचे रोड पूर्ण झाले आणि पुन्हा आता तीस लाख कोटी रुपयाचे कामं आम्ही हातात घेतले. आणि मी लोकांना सांगतो, जेव्हा मी लाखो करोडमध्ये बोलतो तेव्हा पत्रकार मला हळूहळू आता नाही विचारत, पहिले विचारायचे की होईल का खरंच, कारण राजकीय नेत्यांवर विश्वास नाही या पत्रकारांचा. मी त्यांना सांगायचो, माझं एक एक शब्द रेकॉर्ड करून घ्या आणि मी सांगितलेली एकही गोष्ट झाली नाही तर ब्रेकिंग न्यूज लावून टाका. पण अजूनपर्यंत कोणी ब्रेकिंग न्यूज लावणारा पैदा झाला नाही, कारण या देशामध्ये पैशाची कमी नाही आहे, या देशामध्ये इमानदारीने देशाकरता काम करणाऱ्यांची कमी आहे. माझ्या खात्यामध्ये मी या दहा वर्षात पन्नास लाख कोटी रुपयाचे कामं करू शकलो. सगळे कॉन्ट्रॅक्टर तुमच्या समोर आहे, नाशिकची पण आहेत, पण एकही कॉन्ट्रॅक्टरला काम घेण्याकरता माझ्या घरी यायची गरज पडली नाही. मोदी सरकारचं वैशिष्ट्य आहे की भ्रष्टाचार मुक्त, ट्रान्सपरंट आणि या देशाच्या विकासाकरता जे नवीन आर्थिक धोरण आम्ही स्वीकारलं त्याचा परिणाम आहे की शंभर एअरपोर्ट झाले. वंदे मातरम ट्रेन आता हजारोच्या संख्येने होणार आहे.
फॉरेनला जशी रेल्वे आहे तशी आपली रेल्वे होते आहे. विमानतळं झाली. एवढंच नाही तर मी पाण्यावर उतरणारं विमान पण आणलं. आता तेही पण आपल्या देशात येणार आहेत, M P B S sea plane. आणि सव्वीस रोड असे बनवले सीमावर्ती भागामध्ये की ज्या रोडवर एअरफोर्समधलं सगळ्यात मोठं विमान जे ट्रक घेऊन जातं ते पण उतरू शकतं, अशा एअर स्ट्रीप सारखे रोड पण यशस्वी झाले. या देशाचं भविष्य बदललं. तुम्ही कुठल्याही क्षेत्राचं नाव घ्या, या देशाला रोजगार निर्माण करणाऱ्या आर्थिक नीतीची गरज आहे. आजच मी आत्ता येत होतो, मला फोन आला की बद्रीनाथ केदारनाथमध्ये लोक अडकले. मी मधल्या काळामध्ये उत्तराखंडमध्ये गेलो होतो. त्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात मला सांगितलं की नितीन जी, हमारे देहरादून में रोज अट्ठाईस फ्लाइट आती है, बारह फ्लाइट दिल्ली से आती है. मी म्हणलं चिंता मत करो, अगले दिसंबर के बाद एक भी फ्लाइट नहीं आएगी. कारण दिल्ली ते डेहराडून नऊ तास लागायचे, आता दोन तासात. दिल्ली ते चंदीगड पाच तास लागायचे, आता सव्वा दोन तासात. दिल्ली ते जयपूर साडेचार तास लागायचे, आता दिल्ली ते जयपूर हे केवळ दोन तासात. मला आठवतं मुंबई ते पुणे हा एक्सप्रेस हायवे जेव्हा आम्ही बांधला तेव्हा पुण्यावरून जेट एअरवेजच्या चार विमानं मुंबईला यायची. Maharashtra विधिमंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी आदरणीय छगनराव भुजबळ, आमच्या पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माझे पार्लमेंटमधील सहकारी मंत्री भागवत कराड, आज ज्यांचा वाढदिवस आहे असे आपल्या सगळ्यांचे लाडके Maharashtra सरकारचे मंत्री गिरीश महाजन, त्याचप्रमाणे आपले सगळे आमदार आणि आपले लोकप्रिय उमेदवार हेमंत गोडसे आणि उपस्थित सर्व महायुतीचे सर्व प्रतिष्ठित सन्माननीय नेते मंडळी, वेळ कमी असल्यामुळे आणि पावसाची शक्यता असल्यामुळे <clears throat> मी सगळ्यांची नावं काही घेऊ शकलो नाही. <laughs> माझ्या बांधवांनो आणि बहिणींनो, नाशिक जिल्हा आणि नाशिक शहर हे Maharashtra तलं असं एक आदर्श शहर आहे की केवळ श्रद्धेकरता नाही पण शेतीच्या विविध प्रयोगाकरता प्रसिद्ध असलेलं आहे. या जिल्ह्यातली द्राक्ष जी आहे ती साता समुद्रा पलीकडे पोहोचलेली आहे.
हे शहर खऱ्या अर्थाने Maharashtra च्या इतिहासामध्ये ज्या दोन तीन शहरांनी अतिशय उत्तम प्रगती केलेली आहे त्यात नाशिकचा उल्लेख करावा लागेल. मला अतिशय आनंद आहे की गेल्या दहा वर्षामध्ये या शहराच्या आजूबाजूला मला जवळपास दहा हजार कोटी रुपयाची कामं करण्याची संधी मिळाली. भुजबळ साहेबांना आठवत असेल की मागच्या वेळी तेव्हा जे आले होते त्यावेळी त्यांनी मुंबई नाशिक महामार्गाचा उल्लेख केला होता. त्याचा आता नाशिकपासून समृद्धी मार्गापर्यंतचं जे टेंडर आहे ते निघालेलं आहे. त्याच्यावरचे जुने आरोबी तोडून नवीन करायचाही निर्णय झालेला आहे आणि या कामाची सुरुवात या निश्चितपणे सिमेंट कॉन्क्रीटचा हा रस्ता बनणार आहे आणि याची सुरुवात विशेषतः या निवडणुकीच्या नंतर लगेच होईल. रेल्वे ट्रॅकवरील तीन जुने आरोबी पाडून नवीन बांधण्यात येतील. वीस किलोमीटर नवीन सर्व्हिस रोड आहे, कामाचं टेंडर फायनल झालं आहे. आणि याशिवाय येथे प्रमुख जंक्शन जे आहे जसं गोंदे दुमाला, बोरटेंबे फाटा, पाडळी देशमुख इथे उड्डाण पूल आहे आणि हे सगळे कायमचे अपघातमुक्त होतील. त्यावेळी भुजबळ भुजबळ साहेबांनी याची चिंता व्यक्त केली होती. त्यामुळे आग्रा हायवे आणि समृद्धी महामार्गाचं कनेक्ट असल्याने या का मार्गाचं सहापदरीकरण नाशिककरता विशेष रुपयांनी उपयोगाचं होईल. आणि गोंदे ते पिंपरी सदो हे हजार कोटी रुपयाचं काम मंजूर पण झालेलं आहे, टेंडरही फायनल झालं आहे आणि लवकरच इलेक्शन नंतर याच्या कामाला सुरुवात होईल. पण सगळ्यात महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट म्हणजे नाशिक करता ते वरदान आहे. आपल्या सगळ्यांना मनालीला जाण्याची संधी मिळाली असेल. आपण नेहमी काश्मीर ते कन्याकुमारी असं भाषणामध्ये बोलत होतो, पण मनालीमधून रोहतांग पासला जायला साडेतीन तास लागायचे. आता अटल टनेल झाली आहे, त्यामुळे आठ मिनिटात जाता येतं. तिथून पुढे आल्यानंतर विशेषतः लद्दाख लेहपर्यंत हिमालयाच्या मध्यवर्ती भागातून आठ टनेल्स आहेत, त्यातल्या जवळपास चार पाचशे कामं पूर्ण झालेली आहे. आणि तिथून आपण लद्दाख लेहमध्ये येतो आणि लद्दाख लेहमधून आल्यानंतर कारगिलपर्यंत येतो आणि कारगिलच्या खाली आशियातली सगळ्यात मोठी अकरा पॉईंट सहा किलोमीटर झोजिला टनेलचे काम ऐंशी पर्सेंट पूर्ण झालेलं आहे. तिथून पुढे आल्यावर झेडमोर टनेल आहे आणि तिथून श्रीनगरमध्ये येतो. श्रीनगर ते जम्मू रोडवर अठरा टनेल बांधून पूर्ण झाला आहे, रस्ताही पूर्ण झाला आहे. आणि कटरापासून दिल्लीपर्यंतच्या हायवेचं काम डिसेंबरपर्यंत पूर्ण होणार आहे. आणि हा हायवे जो दिल्लीला आला की दिल्ली मुंबई हायवेचे काम आता डिसेंबरपर्यंत पूर्ण होणार आहे, जे एन पी टीपर्यंत. आणि या हायवेनी सुरतपर्यंत आल्यानंतर ऐंशी हजार कोटी रुपये खर्च करून आम्ही एक नवीन रस्ता बांधायला घेतलेला आहे आणि तो नाशिकचं भविष्य आणि भवितव्य बदलवणारा आहे. सुरतवरून नाशिक, नाशिकवरून अहमदनगर, अहमदनगरवरून सोलापूर असा हा रस्ता आहे. आणि या रस्त्याचे जवळपास एकंदर जे पॅकेजेस आहेत सोळा, त्यापैकी नाशिकमध्ये या रस्त्याचे नाशिक जिल्ह्यामध्ये चार आणि पाच हे पॅकेजेस नाशिकमध्ये आहे, पाच हजार कोटी रुपयाचे. नाशिकवरून अहमदनगर, अहमदनगरवरून सोलापूर, सोलापूरवरून कर्नूल आणि कर्नूलवरून त्रिवेंद्रम, कन्याकुमारी, चेन्नई, बेंगलोर, मंगलोर, हैदराबाद म्हणजे पूर्ण दक्षिणेत, उत्तरेतून दक्षिणेत जाणारा आता हा प्रमुख राष्ट्रीय महामार्ग होणार आहे. आपल्याला माहिती असेल की दक्षता उत्तरेतल्या लोकांना जर दक्षिणेत जायचं असेल तर त्यांना मुंबई, पुणे, कोल्हापूर, सोलापूरवरून दक्षिणेत जावं लागतं. आता सुरत नंतर मुंबई, पुणे आणि कोल्हापूर, सोलापूरला जाण्याची गरज नाही. चेन्नई ते दिल्ली अंतर हे जवळपास तीनशे वीस किलोमीटर कमी होणार आहे आणि सोलापूर ते नाशिक अंतर हे एकशे वीस किलोमीटर कमी होणार आहे. आणि त्यामुळे हा रस्ता जो आहे हा पुढे भारताची अशी एक ही एक रेषा रेखा आहे की याच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणावर डेव्हलपमेंट होणार आहे. मला विश्वास आहे की नाशिकमध्ये तसंही औद्योगिकदृष्ट्या बराच विकास झालेला आहे, पण या रस्त्याच्या माध्यमातून उत्तर आणि दक्षिणच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारं नाशिक जिल्हा, अहमदनगर जिल्हा, सोलापूर जिल्हा या सगळ्यांच्या विकासामध्ये हा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मला अतिशय आनंद आहे की नाशिकच्या आजूबाजूला जेवढी कामं मी कबूल केली होती, जी जी त्या त्यावेळी घोषित केली होती, त्या सगळ्याची कामं सुरू आहेत. खरं म्हणजे सगळी जी कामं झाली, हे जे परिवर्तन झालं, जे साठ वर्षात काँग्रेसच्या काळात झालं नाही ते दहा वर्षात झालं, याचं श्रेय मला नाही आहे, याचं श्रेय हेमंत गोडसेंना नाही आहे, याचं श्रेय नरेंद्र मोदींनाही पण नाही आहे. याचं श्रेय खऱ्या अर्थाने कोणाला असेल तर माझ्यासमोर बसलेल्या जनतेला आहे. कारण तुम्ही हेमंत गोडसेंना जर निवडून दिलं नसतं आणि आमची मेजॉरिटी आली नसती तर नरेंद्र मोदी प्रधानमंत्री झाले नसते, तर मी मंत्री झालो नसतो आणि मंत्री झालो नसतो तर मला काम करण्याची संधीच मिळाली नसती.
तुम्ही याकरताही आठवा की एकोणीसशे सत्तेचाळीस साली पंडित जवाहरलाल नेहरू देशाचे प्रधानमंत्री झाले. बदलवू शकत नाही, पण घटनेचा जो पार्ट बी आहे, ज्याच्यामध्ये जी कलमं आहेत ती मात्र बदलवता येतात. आणि या घटनेतली कलमा ही जी कलमा ही ऐंशी वेळा तोडण्याचं पाप हिंदूंच्या इतिहासात कोणी केलं असेल तर काँग्रेस पक्षाने केलं आहे. आणीबाणीच्या वेळी इंदिरा गांधी प्रधानमंत्री असताना त्यांनी अशा अशा घटना दुरुस्ती केल्या की जनता पार्टीचं सरकार आल्यानंतर त्या सगळ्या दुरुस्त्या रद्द कराव्या लागल्या होत्या. ज्या काँग्रेस पार्टीने घटनेची ऐशी तैशी केली, ज्या घटनेला ऐंशी वेळा तोडण्याचं पाप केलं, ते आता आम्ही घटना तोडणार आहे म्हणून आमच्या विरुद्ध प्रचार करतात आहेत, व्होट बँक Politics करतात. मुसलमानांना सांगतात आहेत की ये बीजेपी वाले खतरनाक है, ये चुन कर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो पंजे पर मोहर लगाओ. मला आपण सांगा, उज्ज्वला योजना, आयुष्य योजना, बँकेचे लोन, रेशनचं धान्य, जेवढ्या जेवढ्या कल्याणकारी योजना भारत सरकारने राबवल्या, त्या कुठल्या योजनेमध्ये दलित मुसलमानावर आम्ही भेदभाव केला आहे का? असा एक तरी आहे का की आम्ही या योजनेमध्ये कोणावर भेदभाव केला आहे? सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास हे तत्व घेऊन आम्ही पुढे चाललो. भारतीय जनता पार्टी तर या सिद्धांतावर विश्वास ठेवते की कुठलाही व्यक्ती हा जात, पंथ, धर्म, भाषा आणि सेक्स यांनी मोठा होत नाही. तो माणूस खऱ्या अर्थाने त्याच्या कार्याने आणि कर्तृत्वाने मोठा होतो. या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता नष्ट झाली पाहिजे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलेली सामाजिक समता, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली सामाजिक समता आणि आर्थिक समता आणि छुआछूत, अस्पृश्यता आणि जातीयता समूळ नष्ट करून शिवशाही आणि रामराज्य या देशात निर्माण करण्याचं आहे, हे आमचं उद्दिष्ट आहे. आणि म्हणून या अपप्रचाराला बळी न पडता आपण सगळ्यांनी एनडीएचे आमचे उमेदवार या नाशिक मतदारसंघातून हेमंत गोडसे उभे आहेत आणि दिंडोरीतून भारती पवार उभे आहेत. हेमंत गोडसे गेल्या अनेक दहा वर्षामध्ये माझ्याकडे कमीत कमी शंभर वेळा आले आहेत आणि ते सगळे आपल्या या मतदारसंघाची कामं घेऊन आलेली आहेत. शंभर वेळा आले आहेत. पण मी एक गोष्ट तुम्हाला सांगून टाकतो, का हे इलेक्शन झाल्यावर ते माझ्याकडे एकदाही येणार नाही, कारण त्यांनी सगळे सांगितलेली कामं मी पूर्ण करून टाकली आहेत.
म्हणजे अगदी ड्रायपोर्टचं काम असेल, मुंबईतल्या आणि अपघाताचे जे माझ्याजवळ लिस्ट खूप मोठी आहे, मी त्यांच्याजवळ घेऊन देऊन देणार आहे, ते त्यांच्या वेबसाईटवरून ह्या सगळ्या बा-, गोष्टी आपल्यापुढे पोहोचवतील. एकही काम ठेवलं नाही. मी सी आर एफमध्ये एवढी कामं मंजूर केली, त्याची लिस्ट खूप मोठी आहे. आणि म्हणून अतिशय तळमळीने नाशिकच्या विकासाकरता त्यांनी गेल्या आपल्या टर्ममध्ये काम केलेलं आहे. आणि आपण काळजी करू नका, एकीकडे मोदीजींचं इंजिन आहे, एकीकडे माझं इंजिन आहे, आम्ही दोन्ही डबल इंजिन लावू, तिसरं Maharashtra चं इंजिन आहे, इलेक्ट्रिकची लाईन आहे. कसाराचा घाट जरी असला तरी बुलेट ट्रेनच्या स्पीडनी यांची गाडी धावल्याशिवाय राहणार नाही, हे वचन मी आपल्याला देतो. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हेमंत गोडसे यांचं धनुष्यबाण चिन्ह आहे आणि भारती पवार यांचं कमळाचं फूल आहे, या दोन्ही ठिकाणी बटन दाबून आपण त्यांना प्रचंड मताने विजयी करा आणि पुन्हा एकदा या देशाचं भविष्य बदलवण्याकरता, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण करण्याकरता, भारताला विश्वगुरू बनवण्याकरता, जगातली तिसरी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था बनवण्याकरता आपण मोदीजींच्या नेतृत्वाखाली एन डी एला, आमच्या पक्षाला आशीर्वाद द्या, हेमंतजींना आणि भारतीताईंना विजयी करा अशी विनंती करतो आणि माझं भाषण संपवतो. पाऊस आला नाही याबद्दल पावसाचे आभार मानतो आणि पुन्हा एकदा माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. पण एक्सप्रेस हायवे आला, विमान सर्व्हिस बंद झाली पुण्या मुंबईची. आणि आज बद्रीनाथ केदारनाथमध्ये गर्दी आहे, तीन पट टुरिस्ट आहेत. ती का आली? कारण आज उत्तराखंडमधले रस्ते चांगले झाले. आम्ही बारा हजार कोटी रुपये खर्च करून चार धामचे रस्ते बांधले आहेत. ऐंशी टक्के काम पूर्ण झालं आहे. लोक आपल्या गाड्या विकत घेतात आणि जातात. हे जे तीर्थाटन वाढलं आहे, पर्यटन क्षेत्र वाढलं आहे, याची विशेषता ही आहे की पर्यटन क्षेत्रात होणारी भांडवली गुंतवणूक जी होते त्यातली फॉर्टी नाईन पर्सेंट गुंतवणूक ही रोजगार निर्माण करण्याकरता होते. आणि म्हणून स्वाभाविकपणे water, power, transport and communication जिथे असेल तिथे उद्योग आणि व्यापार वाढतो. जिथे उद्योग व्यापार वाढतो तिथे रोजगार निर्माण होतो आणि जिथे रोजगार निर्माण होतो तिथे गरिबी दूर होते. मला आनंद आहे, आजच मी आता सभेतून आलो भारती पवारांच्या. निफाडजवळ आम्ही ड्रायपोर्ट बांधतो आहे, जागा विकत घेतली आहे. इलेक्शन नंतर नक्की आम्ही ते सुरू करू. आणि आता नाशिकचा संत्रा हा नाशिकचे द्राक्ष, नाशिकचा कांदा जो जगात जातो विशेषतः बांगलादेशामध्ये, तर आता आम्ही नवीन रूट तयार केलेला आहे. इथून कंटेनर पहिले जे एन पी टीमध्ये जातं, जे एन पी टीवरून कोलंबोला श्रीलंकेत जातं आणि कोलंबोवरून मग चितगावला जातं बांगलादेशमध्ये. पण आता हे जे ड्रायपोर्ट नाशिकला तयार होईल ते आणि जालन्याचं ड्रायपोर्ट आणि वर्धेजवळ सिंधीचं, इथून डायरेक्ट रेल्वेने कंटेनर हल्दिया म्हणजे कलकत्त्याला जाईल. आणि मी बांगलादेशच्या प्रधानमंत्र्यांशी, विदेश मंत्र्यांशी चर्चा केली आणि नदीचा जलमार्ग आता ओपन केलेला आहे आणि त्यांनी आपलं कंटेनर हे पूर्णपणे चितगावला जाईल. म्हणजे जो दीड लाख रुपये कंटेनरचा रेट आहे ते साठ हजार ते पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये होईल आणि इथून डायरेक्ट माल जाईल आणि त्याच्यात मार्केटमध्ये कॉम्पिटेटिव्ह बनेल. अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या ज्या भागाच्या विकासावर त्यांनी परिणाम केला आहे. आणि म्हणून हा देश समृद्ध व्हावा, संपन्न व्हावा, शक्तिशाली व्हावा, गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण व्हावं आणि खऱ्या अर्थाने भारत विश्वगुरु व्हावा ही संकल्पना घेऊन आम्ही कामाला सुरुवात केली आहे. याचा केंद्रबिंदू आहे अंत्योदयाचा विचार. या समाजातले तळागाळातले जे शोषित आहे, पीडित आहे, दलित आहेत, जे सामाजिक आर्थिक शैक्षणिक दृष्ट्या मागासलेले आहेत, ज्यांच्याजवळ राहायला घर नाही आहे, खायला अन्न नाही आहे, शरीरावर कपडा नाही आहे, त्या दरिद्र नारायणाला आम्ही परमेश्वर मानू, त्याची निरंतर सेवा करू आणि ज्या दिवशी त्याला रोटी, कपडा आणि मकान मिळेल त्या दिवशी आपलं स्वप्न पूर्ण झालं असं आम्ही समजू. हे अंत्योदयाचा विचार आमचं उद्दिष्ट आहे. जेवढ्या योजना भारत सरकारने मोदीजींच्या नेतृत्वाखाली तयार केल्यात त्या प्रत्येक योजनेमागे गरिबाचं हित कसं होईल याचा विचार केलेला आहे. उज्ज्वला योजना आली, नऊ लाख लोकांना फायदा मिळाला, गॅसचे सिलेंडर मिळाले, शेगड्या मिळाल्या. आयुष्य योजना आली, किती योजना आहे. प्रधानमंत्री आवास योजना आली, शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसे जमा होऊन राहिले आहेत. आयुष्य योजनेमध्ये पाच लाख रुपयाचा इन्शुरन्स झालेला आहे. सगळ्या गोष्टीचा जर विचार कराल ते समाजातले जे शोषित आहे, पीडित आहे, त्यांचं कल्याण कसं होईल याच्या आधारावर आर्थिक नीती ठरलेली आहे. मला आत्ताच काही दिवसापूर्वी माझी मुलाखत झाली, एका विदेशी वृत्तचित्रपटाने घेतली आणि म्हणजे मला त्यांनी विचारलं की तुमच्या आयुष्यातलं सगळ्यात चांगलं काम कोणतं आहे, मोठं काम कोणतं आहे. मी खूप टनेल बांधल्या, रोड बांधले, हायवे बांधले, Maharashtra त तेवढेच होते दोन तीन प्रोजेक्ट, आपला वरळी बांद्रा सीलिंक, पंचावन्न उड्डाण पूल, मुंबई पुणा हायवे. पण आता तुम्ही भारतात खूप बांधले, अडीच लाख कोटी रुपयाचे मी टनेल बांधतो आहे. तर त्यांना असं वाटलं की छत्तीस एक्सप्रेस हायवे बांधतो आहे, तर त्यांना वाटलं की मी हे सांगेन. मी सांगितलं माझ्या आयुष्यात सगळ्यात मोठं काम कोणतं झालं असेल तर माझ्या लहानपणी माझ्या आईबरोबर आणि बहिणीबरोबर जेव्हा मी स्टेशनवर जायचो तेव्हा सायकल रिक्षामध्ये बसायचो.
आणि आमच्या महालातून तो रिक्षा जेव्हा टिळक पुतळ्यावर जायचो, चढाव होता असा, तो बिचारा उतरून त्याच्या अंगातून घाम गळायचा आणि तो मोठ्या मुश्किलीने ते खिचण्याचा प्रयत्न करायचा. ते दृश्य मनाला अतिशय दुःख देणार होतं. <coughs> मी मंत्री झाल्यानंतर पहिला नियम तयार केला, मेकॅनाइज्ड ड्रिव्हन ई रिक्षा देशात आणला, ई कार्ट आणलं. आणि आज मला आनंद आहे की जे दीड कोटी लोक माणूस माणसाला खिचण्याचं काम करत होते, काही मेकॅनिकल रिक्षामधून आणि काही खांद्यावर रिक्षातून झारखंड, बंगाल, नॉर्थ ईस्टमध्ये ती प्रथा या देशातून पूर्णपणे संपुष्ट झाली, संपली. आणि आता दीड कोटी लोक मानवतेच्या आधारावर सन्मानाने जगतात आहेत, कारण मेकॅनाइज्ड ड्रिव्हन ई रिक्षा आणि टेक्नॉलॉजीमुळे त्यांचं जीवन बदललं आहे. आज आपल्या टपरीवर काम करणाऱ्या एक कोटी ऐंशी लाख लोकांना बँकेतून कर्ज उपलब्ध करून दिलं. एम एस एम ईच्या माध्यमातून आपण एक ट्रस्ट तयार केला आणि बँकांना सांगितलं तुम्ही विदाऊट गॅरंटी पैसे द्या, जर डुबले तर सरकार भरून देईल. मी एम एस एम ईचा मंत्री होतो आणि जवळपास पाच लाख कोटी रुपयाची बँक गॅरंटी आम्ही राष्ट्रीयकृत बँकांना देतो आणि त्यातून आज समाजातल्या छोट्या छोट्या लोकांना आज मोठ्या प्रमाणावर त्या लोकांना आज मोठ्या प्रमाणावर लोन मिळालेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, नाशिकला प्रभू रामचंद्रांचा आपण सगळ्यांनी सातत्याने नाशिक हे माहेरघर आहे. आपल्या रामायणाचा इतिहास नाशिकशी जुळलेला आहे. आपण रामराज्य स्थापन झालं पाहिजे असं म्हणायचो. Maharashtra मध्ये आपण शिवशाहीचा वारंवार उल्लेख करायचो. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आदर्श राजे होते. मी दिल्लीला माझ्या ऑफिसमध्ये आणि माझ्या घरी माझ्या आईवडिलांचा फोटो नाहीये, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे. आदर्श राजा, आदर्श पिता, आदर्श पुत्र, आदर्श शासक, आदर्श योद्धा, जेवढ्या जेवढ्या आदर्श असतील त्या सगळ्या आदर्शात परिपूर्ण ठरणारा परिपूर्ण राजा इतिहासामध्ये कोणी असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. अतिशय सुंदर वर्णन रामदास स्वामींनी महाराजांचं केलं आहे की यशवंत, कीर्तिवंत, वरदवंत, सामर्थ्यवंत जाणता राजा, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, असं ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन केलं ती शिवशाही आम्हाला देशात स्थापन करायची आहे. प्रभू रामचंद्रांचं अयोध्येचं भव्य मंदिर निर्माण झालं. मंदिर आमचं आस्था, अस्मिता, संस्कृती, इतिहास, विरासतचं प्रतीक आहे. आज राम जन्मभूमीच्या ठिकाणी मंदिर झालं यापेक्षा आनंदाची गोष्ट नाही आहे. पण राम मंदिर निर्माण करणं हे आमचं उद्दिष्ट, शेवटचं उद्दिष्ट नाही आहे. राम मंदिर तर निर्माण झालं, पण राम